शिवशक 352, शालिवाहन शके 1947 आणि विक्रम संवत 2021-82 या वर्षातला दीपोत्सव आज सुरू होत आहे. आज वसुबारस आहे. सवत्स धेनूचं पूजन करून आपण या दीपोत्सवाची सुरुवात करतो. भारतीय संस्कृती ही नेहमी कृतज्ञ राहायला, कृतज्ञ व्यक्त करायला शिकवते. सर्व पर्यावरणीय घटकांबद्दलची कृतज्ञता, कारण या सर्व घटकांमुळं आमचं आयुष्य जगणं सुसह्य झालेलं आहे, याची जाणीव आमच्या मनामध्ये कायम राहावी यासाठी हा प्रपंच असतो. यावर्षी अतिवृष्टीनं अनेक भागामध्ये लोकांचे हाल झालेले आहेत. या लोकांचं स्मरण करून आपण दीपावली साजरी करूया आणि आपल्याला शक्य तेवढी मदत त्यांना करूया.